एकीकडे औद्योगिक विकासाच्या गप्पा झोडल्या जात असताना दुसरीकडे नाशिकच्या सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीत सुमारे एकशे तीस कंपन्यांनी बेकायदेशीर अतिक्रमण केल्याचा धक्कादायक आरोप सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून विविध माध्यमात हा मुद्दा सातत्याने उपस्थित करूनही एम I D C प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर संतप्त झालेल्या संतोष शर्मा यांनी आज अत्यंत अनोख्या पद्धतीने एम I D C कार्यकर्त्यांची अंत्ययात्रा काढत निषेध व्यक्त केला. नाशिक हे राज्यातील महत्त्वाचे औद्योगिक केंद्र मानले जाते. पुणे, मुंबई आणि औरंगाबाद यांच्यानंतर औद्योगिक विस्ताराच्या दृष्टीने नाशिकचा क्रम लागत असताना सातपूर आणि अंबड एम I D सीमध्ये बेकायदेशीर अतिक्रमण आणि नियोजनातील भोंगळपणा यामुळे गुंतवणूकदारांमध्ये नाराजीचे वातावरण तयार झाले आहे. एम I D सीतील अधिकाऱ्यांची निष्काळजी भूमिका आणि उदासीनता यांच्यामुळे नियोजन बिघडले असून याला खुनशीपणे अभय दिले जात असल्याचा आरोप संतोष शर्मा यांनी केला. या पार्श्वभूमीवर सोमवारी निमा हाऊस ते उद्योग भवन या मार्गावर अंत्ययात्रा आंदोलन करण्यात आले. यामध्ये उद्योग भवन कार्यालयाची प्रतिकात्मक तिरडी बांधण्यात आली होती. एम I D सीचा अंत झालाय, अधिकाऱ्यांचा खटाटोप पुरा अशा घोषणा देत आंदोलकांनी संताप व्यक्त केला. विशेष म्हणजे या आंदोलनादरम्यान एम I D सीचे उपअभियंता जयवंत पवार हे अनुपस्थित होते. त्यामुळे आंदोलकांना कोणतेही ठोस उत्तर मिळू शकले नाही. संतोष शर्मा यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना म्हटले, अधिकाऱ्यांच्या आणि काही उद्योजकांच्या संगनमतामुळेच यादी क्रमांक उभे राहत आहेत. अतिक्रमण करणाऱ्यांना खुले संरक्षण दिले जात आहे. जर दहा दिवसात कारवाई झाली नाही तर कामगार दिनी म्हणजेच एक मे रोजी आम्ही मुंडन आंदोलन करू. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते परशुराम नायडू, विनोद शर्मा, प्रिया शर्मा, कैलास दवंडे, श्याम गावित, बबलू चव्हाणसह अनेक पदाधिकारी आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हे आंदोलन आता शहरात चर्चेचा विषय ठरले असून प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सातपूर अंबड एम I D सीतील नियोजन आणि प्रशासनाच्या भूमिकेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संतोष शर्मा यांच्या पुढील आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ते आपल्याला फक्त त्यांनी एक मोठं आश्वासन दिलेलं होतं, एक दीड महिन्याच्या साठी आम्हाला वेळ द्या. एक दीड महिना होऊन गेला आणि हे लोक कुठंहीच आजपर्यंत यांच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कागदपत्र पोचवत नाही. हे त्यांच्या दर्जेतच ठेवतात आणि त्यांच्या वसुलीसाठी एक धाक दाखवण्यासाठी उद्योजक यांना फक्त दाखवतात आणि धाक दाखवून पैशांची वसुली करतात. त्यासाठी आपल्या अतिक्रमण काढण्यासाठी यांनी कुठलाही अजूनपर्यंत पर्याय काढलेला नाही.
आपण जे म्हणतात अनधिकृत अ, अतिक्रमण आहे, नेमकं काय केलंय?
अतिक्रमण म्हणजे आज कुठल्याही कारखान्यामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, जीवहानीसाठी सोडलेला जो मार्जिन स्पेस असतो तो सोडलेला नाही आहे. टोटल हा आशीर्वादाने सगळा पॅक केलेला आहे.
अशा एम I D सीतल्या किती कंपन्या आहेत?
एकशे तीस कंपन्या आहे. उद्योजकांना, उद्योजक म्हणलं ना तर त्यांचा आणि माझा त्यांच्या संग काहीच वाद नाही आहे. हा वाद आहे फक्त अतिक्रमणापुरता. अतिक्रमण त्यांनी काढावं, स्वतःहून काढलं तरी त्यांची आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी स्वतःहून काढलं तरी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक रुपया त्यांना द्यायची गरज नाही.
उद्योजक उद्योजक आणि अधिकारी काही
संगमतानेच सगळं चालू आहे. यांची संगमतानेच गाठ चालू आहे. त्यांच्याकडं जागा अवेलेबल नाही आहे असं सांगून सगळा हा कारभार चालू आहे.
या आंदोलनानंतर देखील अतिक्रमण जर काढलं नाही तर पुढचं पावित्र्य काय असणार आहे?
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मी मुंडन आंदोलन करणार आहे. त्याची जागा, वेळ सगळं मी पत्रकार माध्यमातून सांगत.